छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमधील अनेक विभागातील कामगार कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या निर्माण झाल्या असून त्या समस्या सोडविण्यासाठी बहुजन शक्ती कामगार संघटना आता मैदानात उतरली असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेमध्ये संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा बनकर यांनी दिली आहे.
आज पत्रकार परिषदेचं आयोजन यासाठी करण्यात आले आहे की महानगरपालिकेमध्ये कामगार कर्मचाऱ्यांची पिळवणूक होत आहे, कुटुंब कुचंबना होत आहे, त्यासाठी पुन्हा एकदा बहुजन शक्ती कामगार संघटना मैदानात उतरलेली आहे. महानगरपालिकेच्या वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या एवढ्या वाढलेल्या आहेत की त्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी कोणीच नाही. आणि आजचा जो प्रशासक आहे तो तीन वर्षापासून आयुक्त येतो आणि आपले मनमाने काम करतो, कर्मचाऱ्याकडे कोणीच बघायला तयार नाही. म्हणून आम्ही थोडा ब्रेक घेतला होता. पुन्हा एकदा महानगरपालिकेतील जे परमनंट कर्मचारी आहेत त्यांनी विनंती केल्यानुसार आम्ही पुन्हा महानगरपालिकेमध्ये पुन्हा बहुजन शक्ती कामगार संघटना सक्रिय करतोय. आणि जे सफाई कामगार आहेत, कंत्राटी सफाई कामगार आहेत, लाईनमन आहेत, यांना तर नुसते तुटपुंच्या पगारावर काम करावं लागतंय. ते लाईनमन जे पाणी पुरवठ्याचे जे मजूर आहेत, जे पाणी सोडतात, अत्यावश्यक सेवेमध्ये काम करतात, त्यांना सात आणि आठ हजार नऊ हजाराच्या आत पैसे मिळतात आणि तेही सहा महिन्यामध्ये दोन वेळेस त्यांना पगार मिळतो. हे कुठपर्यंत चालायचं आहे? आम्ही प्रशासनासाठी प्रशासनाला आम्ही सांगणार आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किमान वेतन आयोग चालू झालेला आहे. आमचं म्हणणं आहे की कमीत कमी तुम्ही किमान वेतन आयोगानुसार हे जे सफाई कामगार असेल, वर्ग चारचे कामगार असेल, वर्ग तीनचे असेल, यांना तुम्ही किमान वेतन द्या आणि त्यांना त्यांची जी रोजीरोटी, त्यांचं घर चालवावं असं तरी कमीत कमी पैसा मिळाला पाहिजे. आणि आज नाही उद्या ते परमनंट होतील म्हणून ते आठ नऊ दहा हजारावर काम करतात, परंतु परमनंटचं तर काही राहिलंच नाही, सर्व कंत्राटी बेसवर चालू आहे. म्हणून पुन्हा एकदा आम्ही सक्रिय झालो आहे आणि ह्या सर्व कामगार कर्मचाऱ्यांना आम्ही एक लढा देऊन त्यांच्या ज्या सुविधा आहेत, सोयी आहेत, त्या सगळ्या उपलब्ध करून देणार आहोत.